आळंदीमध्ये गीता अमृत महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या महोत्सवासाठी आता दिग्गजांची मांदियाळी आपल्याला आळंदीमध्ये बघायला मिळणार आहे. या कार्यक्रमाला योगी आदित्यनाथ सुद्धा उपस्थित राहणार आहेत, तर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सुद्धा या कार्यक्रमासाठी हजेरी लावणार असल्याचं कळतंय. तुषार झरेकर आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. तुषार, काय अधिकची माहिती आहे, काय नेमका महोत्सव आहे?
नक्कीच यामिनी, आपण जर पाहिलं तर आळंदीमध्ये आज हा जो गीता अमृत महोत्सव आहे तो खरं तर याची सांगता होताना एकंदरीत पाहायला मिळते आणि या कार्यक्रमासाठी अनेक खरं तर दिग्गज या ठिकाणी उपस्थित असल्याचं पाहायला मिळतंय.
बरं,
एकंदरीत जर आपण पाहिलं तर उत्तर प्रदेशचे जे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ असतील, त्यानंतर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असेल, चंद्रकांत पाटील असेल, दिलीप वळसे पाटील असेल, असे अनेक मंत्री खरं तर या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. मी सध्या संत ज्ञानेश्वर महाराज मंदिरात आहे आणि संत ज्ञानेश्वर महाराज मंदिरामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दर्शनासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि आता ते खरं तर या समाधी स्थळाचं दर्शन घेतात आहे आणि त्यानंतरून ते इथून पुढे कार्यक्रम स्थळाकडे मार्गस्थ होतील.
ठीक आहे,
आता सध्या गीता महोत्सवाच्या ठिकाणी खरं तर मुख्यमंत्री यांचं खरं तर तिथे भाषण खरं तर सुरू आहे. त्यांचा तो कार्यक्रम झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस त्या कार्यक्रम स्थळावरती पोहोचतील आणि तिथे एकंदरीत कार्यक्रम सुरू होताना एकंदरीत पाहायला मिळेल.
बरं, हो, अगदी धन्यवाद तुषार या सगळ्या अपडेटसाठी.
यामिनी.
आणि